नाम गुम जाएगा, चेहरा ये बदल जाएगा, मेरी आवाज ही पहचान है, गर याद रहे नाम गुम जाएगा, चेहरा ये बदल जाएगा, मेरी आवाज ही पहचान है, गर याद रहे.
नमस्कार मंडळी, आपल्या या नवीन भागात सर्वांचं सहर्ष स्वागत. आज मी आले आहे ठाण्यात श्रेयाच्या घरी. तेव्हा आज श्रेयाशी तर आपण बोलणारच आहोत. श्रेयाचं गेल्या दोन तीन वर्षापासनं वेगवेगळ्या संस्थेतर्फे म्हणा किंवा मान्यवरांकडनं जे काही कौतुक होत आहे त्यासाठी तिचं खरंच कौतुक, त्यामागे तिची मेहनत तर आहेच, पण तिच्याच मागे उभे राहिलेले तिचे आई वडील जे आहेत त्यांच्याशी आज आपण जरा मोकळेपणाने गप्पा मारणार आहोत आणि बरंच काही त्यांच्याकडनं आपण जाणून पण घेणार आहोत. तर आज या आमच्या आपल्या या संवाद वाहिनीच्या भागात तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. राहुल आणि स्वाती आणि Shreya. तर कसं आहे की हा जो तुमच्या आयुष्याचा प्रवास आहे तो त्याबद्दल थोडंसं जाणून घ्यायचं आहे. सुरुवात तुमची एकमेकांची ओळख कशी झाली, किती वर्षापूर्वी झाली, लग्न झाल्यानंतर म्हणजे किती वर्ष झाली वगैरे याबद्दल आपण सुरुवात करूया. आणि मग आज श्रेयाच्या आगमनानंतर त्याला काही कलाटणी मिळाली का आणि काय झालं ते थोडंसं जाणून घेऊया. कोण सांगणार? <laughs> बोल.
आमची दोघांची ओळख आम्ही जेव्हा इंजिनिअरिंग कॉलेजला शिकवत होतो, अभिनव कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगला आम्ही दोघं शिकवायला होतो, तिकडे आमची भेट झाली.
अच्छा, हे साधारण दोन हजार
दोन हजार सहा सातच्या सुमारासची गोष्ट आहे.
सहा सात. अच्छा, ओके ओके, बरं.
दोन हजार आठमध्ये आमचं लग्न झालं आणि त्यानंतर मग आमचा पुढचा प्रवास सुरू झाला एकत्र.
अच्छा, बरोबर बरोबर. श्रेयाचा जन्म दोन हजार बाराचा.
श्रेयाचा जन्म दोन हजार बारा.
बरं, पण श्रेयाच्या येण्यानंतर बरचसं काही बदललं असं जे काय तुम्ही म्हणाला ते कसं काय म्हणजे?
अं, आम्ही दोघं पहिले टीचिंग फील्डमध्ये होतो. अ, ठाणा कॉलेजमध्ये मी ॲज अ प्रोफेसर जॉबला होते आणि त्याच्यानंतर अ, राहुल यांनी टेक्निकलमध्ये सॉफ्टवेअर टेस्टिंगमध्ये त्यांचं स्विच ओव्हर केलं. अ, Shreya झाली आणि त्याच्यानंतर म्हणजे आम्हाला डिसिजन घ्यावे लागले, कारण ओव्हरऑल तिचं प्री मॅच्युअर बर्थ होतं.
हां.
तीन महिने ती एन I सीमध्ये होती. अ, तर त्या केसमध्ये फायनान्शियली आणि मेंटली आम्हाला सगळं प्रिपेअर व्हावंच लागलं होतं.
बरोबर.
तर अ, त्या केसमध्ये आम्ही असा डिसिजन घेतला की मी जॉब सोडेन, कारण अ, पूर्णपणे मला श्रेयाकडे लक्ष देणं गरजेचं होतं. त्यामुळे मी त्यावेळेला जॉब सोडला आणि ओव्हरऑल श्रेयाची सगळी जबाबदारी मी घेतली आणि तिला पुढचं शिक्षण म्हणा किंवा ती प्रीमॅच्युअर असल्यामुळे ओव्हरऑल तिला पाच वर्ष आम्हाला अ, वेगवेगळ्या प्रकारच्या थेरपीसाठी तिला न्यावं लागलं, कारण तिचं हायटोनचा पण प्रॉब्लेम होता. तिचे दोन्ही हात दोन्ही पाय अ, पूर्ण असे ताट होते, म्हणजे तिला चालता येत नव्हतं.
हं.
इवन तिचं फ्लॅट फूट
फ्लॅट फूट होता तिचा.
हां, हां.
होता, त्यामुळे आर्च नसल्यामुळे ती इम्बॅलन्स होऊन पडायची.
त्यासाठी फिजिओथेरपी पण लागली.
हो, टोटल पाच वर्ष मी फिजिओथेरपी केली आणि स्पीच थेरपी पण केली, कारण प्रीमॅच्युअर असल्यामुळे डॉक्टरांनी सांगितलं होतं की don't weight and watch, की तुम्हाला अगोदरच अर्ली इंटरव्हेन्शन जे असतं त्याच्या हिशोबाने तुम्हाला सगळ्याच अवयवांचं अवयव जे असतात, सेन्सरी अवयव, त्यांचे सगळ्याचं तुम्हाला डोळ्यांपासून सगळं ते करावं लागेल.
अच्छा. बोलणं पण डेव्हलप स्टिम्युलेट केलेलं बरं. बरोबर. बरोबर.
तर आम्ही स्पीच थेरपीपासून सगळं ओव्हरऑल पाच वर्ष करायचं केलं होतं.
बरोबर.
आणि त्याच्यानंतर मग ॲज सच मी टीचिंग फील्डमध्ये होतेच, ॲज अ म्हणजे शिक्षक म्हणूनच होते. मग मी तोच डिसिजन घेतला आम्ही की मी जॉब सोडलेला बरा, कारण आई आपल्या म्हणजे लक्ष देऊ शकते किंवा चांगलं आपण संगोपन त्याचं करू शकतो.
जास्त लक्ष देऊ शकेल. बरोबर.
आणि हिला तर म्हणजे मग स्पेशल मला
पण या फिजिओथेरपीने तिचं मसल टोन वगैरे परत आला, बोलणं स्पीच
हो हो
हंड्रेड
थेरपीने झालं.
हो हंड्रेड पर्सेंट.
पर्सेंट खूप फायदा झाला.
बरोबर, बरोबर.
डॉक्टर वेनिशिया कॉड्रोस म्हणून ज्या मॅडम आहेत फिजिओथेरपिस्ट, त्यांनी सगळी फिजिओथेरपी तिची केली आणि
हं. बरोबर, बरोबर.
म्हणजे एकंदरीत आम्हाला देवकृपेने जे डॉक्टर्स भेटले किंवा अ,
एक्झॅक्टली
हं.
सगळ्याच ह्याच्या क्षेत्रामधले, स्पीच थेरपीमधले म्हणा तुम्ही की फिजिओथेरपी म्हणा किंवा नॉर्मल जे आपण जनरल मेडिसिन्समधले डॉक्टर, सगळ्यांनी आम्हाला चांगला सपोर्ट दिला.
बरोबर.
आणि मेन म्हणजे त्यांनी आम्हाला चांगली एक पॉझिटिव्ह एनर्जी दिली आमच्यामध्ये, कारण ती खूप जास्त महत्त्वाची आहे.
बरोबर. <chuckles>
कारण ॲज अ मदर किंवा फादर आम्ही खूप असं जेव्हा हिचं पहिलं हो निराश होण्यापेक्षा आपण थोडंसं होतोच ना मनाने, थोडंसं दुर्बल होतो,
थोडंसं निराश झालं. खट्टू झाले.
खचतो आपण.
दुर् हां असं झालं होतं.
हं.
पण ओव्हरऑल सगळ्या डॉक्टरांनी आम्हाला खूप चांगली म्हणजे वेनेशा डॉक्टर जे आहेत फिजिओथेरपिस्ट, त्यांनी आम्हाला हिला तर ट्रीट केलं, त्याच्यापेक्षा जास्त त्यांनी मला एक नाईन्टी पर्सेंट माझ्यामध्ये पॉझिटिव्ह
हां. तुमच्यामध्ये आलं.
मॉरल सपोर्ट जे असतो तो त्यांचा खूप होता.
दिला त्यांनी. म्हणजे आज म्हणजे मी श्रेयाला आतापर्यंत जे नेलं त्यासाठी जो बूस्टर होता माझ्यासाठी तो आमचे फिजिओथेरपिस्ट होते, की त्यांनी मला खूप बूस्ट केलं.
बरोबर. बरोबर, बरोबर.
किंवा श्रेयाला पण आम्हाला पहिला प्लॅटफॉर्म त्यांनी मिळवून दिला. जेव्हा Shreya अडीच वर्षाची होती त्यांनी त्या ऑब्व्हियसली त्या लहान मुलांचे फिजिओथेरपिस्ट असल्यामुळे स्पेशल चाइल्ड्स त्यांच्याकडे खूप होते. त्यांनी एक प्रोग्राम केला होता, त्यामध्ये पहिल्यांदा श्रेयाने त्यांच्याकडे डान्स केला.
अरे!
हां, म्हणजे मला त्यांनी खूप मॉरल सपोर्ट दिला की तुम्ही करू शकता.
हं.
म्हणजे अ,
बरोबर.
नाही म्हणजे तिचा premature
काय बोलतात त्याला, हां
Nothing is impossible
बर्थ जेव्हा होता तेव्हा तिला,
हां
हे त्यांनी आम्हाला सांगितलं.
हा नाही म्हणजे तिला जीवन मरणाशी संघर्ष घेत ती जगली आहे, ती पुढे गेली आहे, छानच बाजू झाली.
हो हो हो
पण त्यानंतर तिला जे काही फिजिओथेरपी लागली, स्पीच थेरपी लागली, ती सगळी तुम्ही केली आणि त्यातनं आज पुढे पुढे येत आहात.
हो. हो.
हे खरंच कौतुकास्पद तर खरंच गोष्ट आहे. आणि सकारात्मक राहणं हे किती उपयोगाचं आहे हे तुम्ही अनुभवलं सुद्धा आहे.
हं.
मग आता मग श्रेयाने पुढे पुढे काय करायचं, म्हणजे कसं करत गेली ती पुढे? आता हे अडीच वर्षाची होती तेव्हा पहिलाच तिने नाचायचं पण तिला मिळालं होतं, मग पुढे पुढे कसं झालं?
हो हो. ओव्हरऑल जेव्हा ती फिजिओथेरपीच्या अंडरच होती त्यापासून म्हणजे तिचं बाकीचं आम्ही ब्रेल शिक्षण आम्ही वयाच्या तिसऱ्या वर्षापासूनच तिचं स्टार्ट केलं.
तिला दिसायला पहिल्यापासूनच प्रश्न होता?
त्याला नाही, ॲक्च्युली कसं तिचं प्री मॅच्युअर असल्यामुळे ना तिला व्हेंटिलेटर दिलं, तर व्हेंटिलेटरमुळे ऑक्सिजनचा प्रेशरमुळे तिचं डिटॅचमेंट झालं.
हा हा. अच्छा.
तर ज्युपिटर हॉस्पिटल जेव्हा ती एन I C मध्ये होती तेव्हा त्या लोकांनी लेझरने ते कंट्रोल करायचा प्रयत्न केला. इव्हन ते कंट्रोल बऱ्यापैकी झालं होतं, आम्हाला डिस्चार्ज पण मिळाला, पण एनी how ते वाढलं.
अच्छा.
त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला ह्याचं ऑपरेशनच करावं लागेल, लेझरने ते कंट्रोलमध्ये येणार नाही. मग आम्हाला चेन्नईला त्यांनी सजेस्ट केलं की चेन्नईला शंकर नेत्रालयमध्ये तुम्ही हिचे ऑपरेशन्स करा वगैरे. तिकडे आम्ही जाऊन मग ऑपरेशन वगैरे केले, पण एनी how extra premature असल्यामुळे स्टेज फाय क्रॉस झाली होती, तर तसेही चान्सेस हो होऊ नाही शकलं.
हम्म. ते नाही होऊ शकलं.
पण एक
पण जेव्हा तुम्हाला कळलं की आता हिला दिसत नाहीये किंवा दिसणार नाही, तर एकदम तुम्हाला असं धक्का
नाही
हे फारच धक्क्यासारखं तर होतंच, पण तेव्हा जो गायडन्स
होता का तो? हम्म.
हां
मिळाला चेन्नईच्या डॉक्टर्सकडनं, जे प्रमोद भेंडे म्हणून डॉक्टर आहेत तिकडे, त्यांनी आम्हाला फार चांगलं गाईड केलं. म्हणजे आता काय करायचं, हिचं रिहॅबिलिटेशन कसं करायचं, हा जो एक पहिला स्टेप असतो तो त्यांनी आम्हाला खूप चांगल्या प्रकारे गाईड केला.
हा. हम्म, हम्म.
चेन्नईला जी नॅपची संस्था आहे त्यांनी आम्हाला तिकडे पाठवलं. तिकडनं आम्हाला बरेचसे असे कॉन्टॅक्ट्स मिळत गेले किंवा पॉईंट्स मिळत गेले की आपण कसं तिचं संगोपन करावं की जेणेकरून आपल्याला पुढे अडचणी नको यायला किंवा आपल्याला कसं करता येईल.
म्हणजे त्यांनी आम्हाला तेव्हाच सांगितलं की ब्रेलमध्ये शिक्षण कसं दिलं जातं या मुलांना, कसं रिहॅब केलं जातं, आणि त्यांनी आम्हाला मुंबईच्या नॅपचं त्यांनी तिकडनं नंबर दिला.
हम्म, हम्म. बरोबर.
म्हणजे आमचं खरं म्हटलं तर चेन्नईलाच, म्हणजे जसं ऑपरेशन संपलं आमचं, आमचं फेल झालं, तेव्हा लगेच त्यांनी आम्हाला रिहॅब सेंटरला पाठवलं.
हम्म.
आणि पुढचं तुम्ही म्हणजे आता रडत बसण्यापेक्षा हिला पुढे कसं तुम्ही नेणार हे मार्गदर्शन आम्हाला त्यांनी केलं.
हो. हम्म.
आणि त्याचा खरंच उपयोग झाला की आम्ही वयाच्या अडीच ते तीन वर्षालाच आम्ही तिचं सगळं चालू केलं.
बरोबर. फारच लवकर आणि योग्य वेळी तुम्ही
हो हो हो, कारण जेवढी ही मुलं लवकर पिकअप करतात, कारण त्यांची सेन्सरी बोटं फार अशी सेन्सिटिव्ह असतात, बोटानेच त्यांचं सगळं वाचन वगैरे सगळं आहे, किंवा जे आहे दिसत नसल्यामुळे डोळ्यांचा उपयोग नाही तर ते बोटानेच वाचणार.
पिकअप करायला. बरोबर. अगदी. हो हो. हम्म. बरोबर.
तर हे जे सेन्सी सेन्सरी आपले जे बोटं आहेत ना ते त्यांना डेव्हलप करण्यासाठी तो वय सुटेबल असतं.
हा, बरोबर.
पण जसं तुम्ही उशिरा कराल ना तर तेवढं तेवढं त्यांचं ते ग्रास्पिंग थोडं हे होतं.
हा. हां, तेवढं ते उशिरा. बरोबर.
त्यामुळे हिचं करेक्ट एजला आम्ही सगळं सुरू केलं शिक्षण वगैरे.
बरोबर. पण हे सगळं करताना ना तुमच्या दोघांची तारांबळ नक्कीच उडाली असेल ना?
आणि याच्यामध्ये तारांबळ सांगतो, त्याच्यावरच येणार तुम्ही, की कसं होतं की जसं लहान मुलांना एबीसीडी आपले नॉर्मल पेरेंट्स शिकवतात तसंच आता ब्रेलमध्ये शिकवायचं.
हां.
दोघांना आम्हाला ब्रेल येत नव्हतं, त्यामुळे स्वातीनी पॅराप्रोफेशनलचा कोर्स केला.
हो. हो.
She has completed that course. आता तिला स्वतःला ब्रेलमध्ये लिहिता येतं, वाचता येतं and she can teach Shreya की आज श्रेयाला शिकवायचं आहे तर कोणतरी पाहिजे, ते वाचता तिला पण आलं पाहिजे.
हां. बरोबर. मला पण शिकून पुढे करायला लागणार.
जर पेरेंट्स इलिटरेट असले तर मुलांना शिकवू शकत नाही. तर सेम वे ब्रेलच्या दृष्टीत पण हेच आहे की जर मुलांना येत नसेल तर त्यांना कसं शिकवायचं, तर ते तिने शिकलं, तिने ते समजून घेतलं.
हां. बरोबर. बरोबर.
नॅबमध्ये तिने तो अख्खा एक महिन्याचा कोर्स केला आणि त्यानंतर मग तो
कोर्स पण केला. बरोबर. पण हे सगळं करताना तुम्हाला कुटुंबाकडनं काही काय म्हणता येईल, की बाबा अ, अशा मुलीला तुम्ही कसं वाढवताय म्हणा किंवा समाजात जे एकंदरीत आपण बघतो ना, की अ, आणि मला नेहमी हे चुकीचं वाटतं, की अपंगत्व, अपंगत्व असं म्हणतात. त्यापेक्षा हे थोडासा फरक आहे. म्हणजे वेगवेगळ्या व्यक्तींमध्ये वेगवेगळं पण असतं, वेगवेगळे स्वभाव असतात, वेगवेगळं दिसणं असतं, वेगवेगळा रंग असतो. तसंच हे वेगवेगळं पण शरीर शारीरिक सुद्धा आहे. इतक्या सहजतेने अजूनही मला नाही वाटत, की आपण समाजातले लोकं घेतात.
लोक सहानुभूतीने बघतात, तर सहानुभूतीने बघण्यापेक्षा त्यांच्याकडे काय आहे, ते काय करू शकतात हे लोकांनी जाणून घेणं इम्पॉर्टंट आहे.
हां. असं आहे तुम्हाला खरंच आहे.
जसं श्रेयाला गाता येतं आम्हाला हे कळलं, आम्ही त्याचं तिला पुढे प्रोत्साहन करतो, किंवा तिला गीता पठण येतं हे आम्हाला नंतर कळलं की शाळेमुळे कळलं आम्हाला.
हं. अच्छा.
कारण पहिल्या स्टेप होतं की जेव्हा शाळेने तिला गीता पठणच्या कॉम्पिटिशनला फर्स्ट स्टँडर्डला
तर शाळेत कसं काय तिचा अनुभव येतो किंवा तुम्हाला कसा अनुभव येतो तिच्या शाळेत?
आता खरं सांगायला झालं तर Shreya पहिले सी बी एस ई बोर्डला होती, नर्सरीपासून ज्युनियर के सिनियर के जीपर्यंत.
हं.
ती हु अभ्यासात हुशारच होती, त्यामुळे काय प्रॉब्लेम नव्हता. पण बऱ्याच शाळेंमध्ये अजूनही काय म्हणतात इंटिग्रेटेड एज्युकेशन असं एक आहे याच्यासाठी
ब्रेल. नाही.
बोलायला आहे
आहे, पण तो तेवढा
इन्क्लुझिव्ह म्हणायला आहे
इंटिग्रेटेड, बट
पण
पण ते
इन्क्लुझिव्ह म्हणायला आहे, but they don't include this people in this.
तेवढं प्रमाणात होत नाही.
हां.
त्यामुळे आम्हाला फार असं त्याचा एक अनुभव आला तर आम्ही म्हणजे उगाच तिथे हां
म्हणजे भेदभाव केलेला कळतो.
भेदभाव म्हणजे कसं होतं की श्रेयाला we are including Shreya, पण Shreya वेगळी बसणार, we are including Shreya पण Shreya साईडला असणार.
हां. हां.
बट ते
म्हणजे सगळ्या
खरंच खूप
आता श्रेयाला पण
मुलांमध्ये ते हां.
महत्वाचं आहे.
हे जाण आहे, तिला पण लहान आहे तरी काय झालं, जाण आहे तिला पण, तिला पण कळायचं.
हो ना, बरोबर.
पण मला एक आवर्जून ह्याच्यात सांगायचं आहे की मी तुम्ही आता हे ऑब्व्हियसली तुम्ही सगळं पूर्ण समाजाला
हम्म.
सगळेच जण ऐकणार आहेत. हो.
अवेअरनेससाठी करताय, तर टू बी फ्रँक आम्ही दोघंही इंजिनियर आहे. आमची इच्छा होती की श्रेयाने चांगल्या शाळेत शिकावं. आम्ही सी बी एस ई बोर्डमध्ये घातलं तिला, पण ओव्हरऑल आमचा अनुभव चांगला नव्हता. तर त्यानंतर मी राईट टू एज्युकेशन ह्याच्यामधून ॲडमिशन घेतली, कारण राईट टू एज्युकेशनमधून प्रत्येक अपंग मुलाला शिक्षण हे रेग्युलर स्कूलमध्ये मिळायलाच पाहिजे, जेणेकरून जोपर्यंत जेव्हा तो मुलगा तर क्लासला डिस्टर्ब करत नाही तोपर्यंत.
बरोबर. अच्छा. बरोबर. मिळालंच पाहिजे. हां.
जर तो मुलगा क्लासला डिस्टर्ब करतोय तर ऑब्व्हियसली ॲडमिशन्स नॉर्मल स्कूलमध्ये होत नाही, कारण एकामुळे पूर्ण क्लास डिस्टर्ब होतो.
हं. हं.
पण समजा श्रेयासारखे केसेस किंवा हिअरिंग इम्पेअरमेंटवाले केसेस असतील ज्याच्यामध्ये कुठेही क्लास डिस्टर्ब होत नाहीये आणि मुलं फक्त एक काहीतरी थोडंसं एक कमी आहे त्याच्यामुळे अभ्यास बाकीचं करू शकतात, त्यामुळे तशा राईट टू एज्युकेशन आहे, आपलं गव्हर्नमेंटची बॉडी आहे, त्याच्यातून तुम्ही ट्वेंटी फाय पर्सेंट रिझर्वेशन असतं प्रत्येक शाळेमध्ये.
इतरांना काही त्रास होत नाही. हं. हं. हं.
त्याच्यातून आम्ही ॲडमिशन घेतली स्टेट बोर्डमध्ये, सीबीएसईमधून काढलं, स्टेट बोर्डमध्ये घेतली आणि शेवटी सगळं आपलं एज्युकेशन नंतर शेवटी युनिव्हर्सिटीच्या अंडरच जातं.
हो. बरोबर.
असा एक शिक्षक म्हणून मी विचार केला, म्हटलं काही हरकत नाही.
हां.
आणि परत तिचं ते गाणं वगैरे सगळं होतं, म्हटलं थोडा स्ट्रेस पण तिला कमी होईल आणि स्टेट बोर्ड पण चांगलंच बोर्ड आहे. अशा हिशोबाने राईट टू एज्युकेशनमध्ये गव्हर्नमेंटचा कंट्रोल राहतो.
हं, हं. बरोबर.
चांगलं मला शाळा मिळाली, पूर्ण शाळा सपोर्ट करते.
ब्राह्मण शिक्षण मंडळमध्ये आता Shreya शिकते. नॉर्मल स्कूल आहे, इंग्लिश स्कूल आहे, इंग्लिश मिडियम स्कूल.
बरोबर. पण मग आता शिक्षकांचा पण म्हणजे खरंच ह्याच्यात खूप मोठा हातभार सुद्धा असतो ना, म्हणजे अ, पालकांनी तर पाठिंबा द्यायला पाहिजे, सपोर्ट करायला पाहिजे, मागे राहायला पाहिजे. पण ह्याच्याच बरोबर जे मित्रमंडळी आहेत, आजूबाजूचे आहेत किंवा कुटुंबातले लोकं आहेत, शिक्षक वर्ग आहे आणि समाज ॲज अ होल आहे. या सर्वांनीच ह्या सगळ्या तुमच्या ह्या स्ट्रगलमध्ये तुम्हाला असं कुठे केव्हाच जाणवलं का, की बाबा ह्यांनी हां, आम्हाला थोडीफार मदत पण केली, पण त्यांनी असं केलं असतं तर जरा जास्त आम्हाला सोपं सु- सुखकर झालं असतं. तर की ज्या मी हे का विचारते, की जेणेकरून आता समजा समाजातल्यांना असं वाटतंय, की बाबा अशा ज्या व्यक्तीला काही लिमिटेशन्स आहेत किंवा काही विशेष गरजे मदतीची गरज आहे, त्यांना मी मदत करायचं ठरवलं, तर मी काय-काय करू शकेन, म्हणजे आम आदमी काय-काय करू शकेल?
या फील्डमध्ये बघा अवेअरनेस तर खूपच इम्पॉर्टंट आहे. मुलं केपेबल असतात, मुलांना आई वडील जसं गायडन्स करतात तेव्हा सगळ्या समाजाने पण करायला पाहिजे.
हं.
पण जास्तीत जास्त मी तर म्हणेन की व्हॉलंटियर्स असले पाहिजे, जेणेकरून ऑडिओ हे हे असतात का त्याला ऑडिओ क्लिप्स असतात किंवा आपले जे रेग्युलर शालेय धडे वगैरे आहे सगळे ऑडिओमध्ये रेकॉर्ड करून देतील कोणी, ह्या हिशोबाने त्यांना जर त्यांना सपोर्ट मिळाला तरी हां कमी आहे त्या मानाने.
बरोबर. बरोबर. ते रिसोर्स मला वाटतं खूप कमी आहे ना तसं अवेलेबल.
म्हणजे व्हॉलंटियर्स जेवढे येतील तेवढं चांगलं. म्हणजे असं काहीच नाहीये की ही मुलं करू शकत नाही, की ही मुलं स्विमिंग करतात, चेस बोर्डमध्ये पण इंटरनॅशनल लेवलपर्यंत आहे, कराटेमध्ये पण आहेत, इव्हन प्रत्येक क्षेत्रामध्ये, सिंगिंगमध्ये तर असतंच.
हं. बरोबर. आहेतच. हं. म्हणूनच मी म्हटलं, की खरं म्हटलं तर हा थोडा फरक आहे.
हां, फक्त फरकच आहे.
म्हणजे ज्याला आपण स्टँडर्डाइज केलंय, की हे नॉर्मल्सी आहे, ती इटसेल्फच मला वाटतं क्वेश्चन करायला हवी, की Normalcy हा प्रकारच नाहीये खरं.
Right.
There will be variation आणि ते सगळं आपण ॲक्सेप्ट करायला पाहिजे आणि ह्या प्रकारे आपण पुढे जायला पाहिजे.
हां, म्हणजे ह्याला आपण असं डिफरंटली एबल्ड म्हणूया. आपण नॉर्मली आपण एबल्ड असतोच, म्हणजे लहान मुलं एबल्ड असतात, सगळेच एबल्ड असतात.
हां. हं.
तर हे फक्त एबल्ड आहेत पण थोडा वेगळा मार्ग पद्धतीने असतं.
थोड्या वेगळ्या पद्धतीने.
तर डिफरंटली एबल्ड हा शब्द मला असं वाटतं.
हां. आणि आपण आणि मला बऱ्याचदा असं वाटतं, की आपण कमी पडतो, की त्यांच्या कॅपॅबिलिटी कशात आहे ही ओळखण्यात कधी-कधी.
हां, हो.
म्हणजे ती आपल्याला चॅलेंज आहे खरं. म्हणजे ते
म्हणजे ॲज अ पॅरेंट्स तर तुम्हाला ते अ, जाणून घेतलंच पाहिजे की आपल्या मुलांमध्ये कशामध्ये जास्त कल आहे.
<chuckles>
आता खरं सांगू सिंगिंगच्या ह्याच्यामध्ये तर आम्ही घरचे तर कोणीच सिंगिंगमध्ये नाही आहोत. करोना काळ हा आमच्यासाठी खूप वेगळा ट्विस्टिंग ठरला.
तुम्ही तो चांगला वापरला.
हां, कारण करोना करोना
चांगला वापरला गेला.
हां.
काळामध्ये अ, बरेच अ, इंटरनॅशनल नॅशनल लेव्हलला त्यांचे कॉम्पिटिशन झाले ब्लाइंड मुलांसाठी किंवा पर्सनसाठी, जेणेकरून त्यांना अर्निंग व्हावं म्हणून.
बरोबर.
हे त्यांचा उद्देश होता.
हां.
कारण करोनामध्ये कसं होतं की अ, ब्लाइंड ब्लाइंड मुलं किंवा लोकं ही हाताचा वापर न करता कधीच काम करू शकत नाही कुठं.
फायनान्शियल प्रॉब्लेम झाले होते. हं. हो आणि तिथे स्पर्शाशिवाय काहीच चालत नव्हतं.
हां, आणि करोनामध्ये स्पर्श हा मोठा फॅक्टर ठरला, सगळ्यांनाच माहिती आहे.
हं.
मग तेव्हा त्यांनी बरेच कॉम्पिटिशन्स असे काढले होते की त्यांना काहीतरी त्यातून अर्निंग मिळेल, प्राइजेस मिळाल्यावर त्यांना काहीतरी उदरनिर्वाहासाठी मिळेल.
बरोबर. मदत होईल.
तर लहान मुलांचं पण त्यांनी घेतलं.
हं.
तेव्हा मी पहिल्यांदा श्रेयाला त्याच्यामध्ये अ, कॉम्पिटिशनमध्ये टाकलं, आम्हाला माहिती नव्हतं.
अच्छा.
तर हां.
हे जे तुमचं मगाशी म्हणालात सकारात्मक विचार, त्याच्याच बरोबर असलेल्या परिस्थितीचा चांगला वापर,
Yes,
हां.
हा सुद्धा मला वाटतं एक खूप मोठा अ, शिकण्यासारखी
right.
हो, म्हणजे लिटरली जेव्हा श्रेयाने गायलं तेव्हा Shreya साधारणतः सात वर्षाची काहीतरी होती.
गोष्ट झाली आहे तुमच्याकडनं.
मला त्यांचे जे जजेस होते त्यांचा मला फोन आला, ते म्हणे की ही तुमची मुलगी खूप छान गाते, म्हणजे मॅच्युरिटी लेवल तिची खूप चांगली आहे, तर तुम्ही तिला जर क्लासला जात नसेल तर क्लासला घाला.
हं. हां. घाला.
मग त्याच्यानंतर मग आम्ही असे चांगला रिस्पॉन्स आम्हालाही कळलं, मार्गदर्शन त्यांच्याकडून पण मिळालं.
हं. बरोबर. हं.
मग आम्ही तिला क्लासिकलमध्ये घातलं.
ते संधी उपलब्ध करून देणं हे सुद्धा आपल्या हातात असतं आणि ते जर केलं तर मूल सुद्धा पुढे जाऊ शकतं, हेही आहेच.
हो, हो. हां.
आणि श्रेयाने त्याचं चीज पण केलं.
हो.
ह्याच्यात ॲड करायचं झालं तर जसं गाण्याचं सांगितलं Shreya स्वातीने की चांगला रिस्पॉन्स मिळाला आणि खूप आम्हाला फायदा झाला, तसंच फर्स्टला असताना श्रेयाला शाळेमध्ये गीता पठणसाठी म्हणून त्यांनी
बरोबर. अच्छा.
कारण कसं Shreya एक पाठी असल्यामुळे म्हणजे
सांगितलं की Shreya करते, एक पाठी असल्यामुळे तिला करते असं माहिती होतं.
हां.
शिक्षकांना कळलं ना की हिचं पाठांतर खूप छान आहे.
शिक्षकांना कळलं, त्यांनीच टाकलं, त्यांनीच तिकडे शाळेतले वर्ग घेतलेले. ते झाल्यानंतर आम्हाला कॉम्पिटिशन आहे म्हणून हे सांगितलं, म्हणजे श्रेयाला या कॉम्पिटिशनला तुम्हाला पाठवायचं आहे. तर तेव्हा इलोक्युशनला श्रेयाला पाठवलेलं आणि गीता पठणसाठी, आणि
हं.
दोन्हीमध्ये तिचा पहिला क्रमांक होता.
दोन्हीमध्ये फर्स्ट प्राईज मिळालेलं श्रेयाला.
अरे वाह!
आणि त्यानंतर आता हे सहावीला आहे, हे सहावं वर्ष आहे की,
आता ही सहावीला आहे. आता हे सहावं वर्ष आहे ती गीता चिन्मय मिशन गीता पठणची एक्झाम देते आणि ओव्हरऑल महाराष्ट्र झोनल लेवलमध्ये पण ती सेकंड आली गीता पठणमध्ये.
अच्छा, अच्छा. हां.
आणि हे फक्त शाळेने आम्हाला खूप चांगला एक पॉझिटिव्ह दिलेलं आहे.
हो, म्हणजे तुम्ही जसं बोलता की समाजाने केलं
बरोबर.
हम्म.
पाहिजे, तर नक्कीच अशा प्रकारे केलं. कारण आम्हालाही माहिती नव्हतं, जे शाळेने केलं ते आम्हालाही मग कळलं की बाबा हिचं म्हणजे एक पाठी असल्यामुळे गीता पठण सारखं ती करू शकते.
बरं. बरोबर.
म्हणजे समाजाचा तर रोल असलाच पाहिजे.
बरोबर आहे. नाही खरंच आहे, तिला शाबासकी, तिचं कौतुक बरोबर तुमचंही कौतुक हे निश्चितच आहे.
<chuckles>
आणि समाजाकडून नुसतंच अपेक्षा करणं हे मला वाटतं चुकीचं पण नाहीये की आम्हाला अ, म्हणजे सर्वच मुलांना आपण म्हणतोय की राईट्स मिळायला हवेत, सर्व व्यक्तींना, मुलांना आणि स्पेशली मुलांना, कारण त्यांना स्वतः मायनर असल्यामुळे आपल्या राईट्सबद्दल माहीत नसतं, म्हणून मग आपल्या मेजर्सना किंवा पेरेंट्सची ती जबाबदारी होते की त्यांना त्यांचे राईट्स मिळायला हवे. आणि शिक्षण हा पण त्यातलाच एक राईट आहे, तोही मिळायला पाहिजे. तर राईट टू एज्युकेशनमध्ये तुम्ही नाहीतरी तिला त्याप्रमाणे मदत केलीच. एकंदरीत आता आपण जर मग म्हटलं ना की आज श्रेयाचं कौतुक बघून तुम्हाला असं समाधान नक्कीच वाटत असणार.
हो, नक्कीच.
<laughs> बरं.
नक्कीच.
पण असं मागे वळून बघताना कधीतरी असंही वाटत असेल ना की असे पण काही मोमेंट्स असतील ना की नेहमीच काही असं छान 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 सारखं जे सांगताय तुम्ही तसं नसणार ना, म्हणजे तुम्हाला स्वतःला सुद्धा खूप आव्हानं आणि हम्म.
वाईट अनुभव पण आलेले आहे, वाईट अनुभव पण आलेले आहे, पण why should we think about the negative things?
Correct.
फक्त पॉझिटिव्ह आपण विचार करूया आणि पुढे जाऊया.
<laughs> बरोबर, बरोबर. नाही, ही ही
कारण तुम्ही म्हणता तसं जसं प्लस असतं तसं मायनस असतं.
हं.
निगेटिव्ह लोक पण भेटलेले आहेत, म्हणजे असं की खूप असं निराश करून टाकणारे लोक भेटलेले आहेत, पण ठीक आहे, we have to ignore them. कारण जसं आम्ही म्हटलं की आपण राईट राईट आपण जर एज्युकेटेड असू तर आपण समोरच्याला सांगू शकतो की आपण त्याच्यावर प्लसचं अजून कसं प्लस करता येईल विचार करू शकतो.
हं. म्हणजे आपली पॉझिटिव्हिटी आपण टिकवून ठेवायला हवी. बरोबर.
पण एखादा निगेटिव्ह जर सांगत असेल तर better to ignore that thing and go ahead.
हं, बरोबर. नाही, खरंच म्हणजे पॉझिटिव्हमधून प्ल आणखीन टू टू प्लस होतील हे कसं आपण बघायला पाहिजे आणि पुढे जायला हवं.
Two plus
खूप काय म्हणता येईल, sakaratmakata ने आपण भरलेलं राहायला हवं, हेही तुमचं जे म्हणणं आहे ते अगदी खरं आहे.
हो.
कठीण आहे, म्हणजे आव्हानच आहे शेवटी ते, नाही असं नाही. आणि आता एकंदरीतच पालकत्व हे आव्हान झालंय, सगळ्यांनाच आव्हान झालंय. आणि त्यातूनही आपल्याला जर आपण थोडेफार काही वेगळे असलो तर मग हे आणखीनच आपल्याला ते जास्त पटीने समोर जायला लागतं, हेही तेवढंच खरं आहे.
हो.
पण हे सगळं तुम्ही पेलत आज Shreya ह्या लेव्हलपर्यंत आली आहे आणि तिलाही पुढे जाऊन आणखीन छान छान ह्याच्यात करिअर पण करायची आहे. Shreya, तुला काय वाटतं? तू ऐकतेस ना आम्ही काय म्हणतोय ते?
हो.
हा. <laughs> आज तुला कसं वाटतंय आई बाबांबरोबर बसून बोलायला?
खूप छान वाटतंय.
हा, बरं. तुला
म्हणजे माझं सगळीकडे कौतुक होतं हे बघून मला खूप छान वाटतं.
छान वाटतंय ना?
मी अकरा वर्षाची आहे. मी आत्ता सहावीत शिकते. माझ्या शाळेचे नाव ब्राह्मण शिक्षण मंडळ इंग्लिश मीडियम स्कूल आहे. माझ्या आईवडिलांनी मला रेग्युलर स्कूलमध्ये घालायचा निर्णय घेतला, म्हणून मला सगळ्या मुलांबरोबर शिकायला मिळत आहे. माझ्या वर्गमैत्रिणी मला मदत करतात.
शाळेत जो अभ्यास शिकवला जातो तो मी ऐकून लक्षात ठेवते. माझे फ्रेंड्स मला मोबाईलवर फोटो पाठवतात आणि तो मी ब्रेलरवर आणि लॅपटॉपवर कंप्लीट करते. मला दहावीची परीक्षा लॅपटॉपवर द्यायची आहे, जेणेकरून मला रायटरची गरज लागणार नाही. मला सायन्स आणि इंग्लिश हे सब्जेक्ट खूप आवडतात. मला सिंगिंग करायला आवडतं. मी शास्त्रीय संगीत शिकत आहे. मी आता तिसऱ्या परीक्षेला बसत आहे. मला लताबाईंची आणि आशाबाईंची गाणी आवडतात. मी गाणी ऐकते आणि माझी आई मला लिरिक्समध्ये मदत करते. मला लताबाईंचं नाम गुम जाएगा हे गाणं खूप आवडतं.
तर आपण जे म्हणत होतो की ह्या आव्हानांना समोर जाताना सकारात्मक दृष्टिकोन ठेवून आपण गेलं पाहिजे, हा तुमचा एक तर सगळ्यांना सांगणारा संदेश तर आहे. शिवाय मला वाटतं सर्वांनी आपण मी याच्यासाठी काही करू शकेन का, की मी कोणत्या प्रकारे मदत करू शकेन, याचा विचार प्रत्येकाने जर केला तर पुष्कळ मार्ग नक्कीच मिळू शकतील. म्हणजे अगदी घरात बसून सुद्धा आपण मदत करू शकतो, बाहेर जाऊन तर नक्कीच करू शकतो. मला असं वाटतं की आज यांच्याशी जे आपण बोललो याच्यावरनं खूप काही आपण शिकलेलो आहोत आणि आपण ते अंगीकारूया आणि त्याप्रमाणे नक्कीच पुढे जाऊया. तुम्ही आज दोघांनी वेळ दिला, तुमचे अनुभव तुम्ही सांगितले, याबद्दल दोघांचे खरंच मनापासून आभार. आणि श्रेयाचं खरंच कौतुक तर आहेच. तर मंडळी, आजचा भाग इथेच थांबवूया, संपवते. पुन्हा भेटूया नवीन भागात नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.
लहानपणीचे फोटो आहे. फोटो आहे हा सगळ्यात पहिला फोटो आहे जेव्हा Shreya एन I C यूमध्ये होती. जन्म झाला डिसेंबरमध्ये, हा जानेवारीचा आहे. तेव्हा पहिल्यांदा मी श्रेयाला माझ्या हातात घेतला होता कांगारू थेरपीसाठी. हा तिला मी जेव्हा घरी आणलं होतं दहा आठ मार्चला, तेव्हाचा फोटो आहे. आणि हा दहा मार्चचा फोटो आहे जेव्हा आम्ही चेन्नईमध्ये फ्लाईटने आम्ही पहिल्यांदा प्रवास केला होता श्रेयाला घेऊन.
दोन हजार तेरा.
हो, आणि ओव्हरऑल हा तिचा छोटे लहानपणीचे सगळे फोटो आहेत.
हा फर्स्ट बर्थडेचा आहे फोटो, हा सेकंड बर्थडेचा, हा सेकंड बर्थडे बर्थडे नंतर थोड्या दिवसानंतरचा आहे.
हां,
आणि हे जनरल असंच मस्ती करतानाचा.
पेन बनवली.
त्यांना फोटो काढून.
पहिल्या पहिल्याप्रमाणे ऍक्टिव्ह खूप होती, डान्स वगैरे सगळं.